हो, इकडचे तुम्ही एवढी गडबड का करताय मला काही समजून नाही राहिलं.
हा फक्त स्टँड तो कॅमेरामॅन आहे त्याच्याजवळ.
इकडे स्वयंसेवक, पोलीस प्रशासन इकडे या, गडबड करू नका. सर्वांसाठी कार्यक्रम आहे. मागचे लोक तुमच्यासाठी बसलेले आहेत आणि तुम्ही उभे आहेत, कमीत कमी बसा तरी. इकडचे लोक बसा तरी कमीत कमी, उभे नका राहू, उभे नका राहू, बसा खाली.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरे जय जय राम जय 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 राम जय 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 राम जय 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 राम जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे.
कोण या?
जय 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 राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम हरे जय जय राम जय जय राम जय जय राम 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 जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम हरे जय जय राम हरे जय जय राम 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 कृष्ण हरे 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 जय जय राम कृष्ण हरे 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 जय जय राम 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 जय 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 राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे हरे जय जय राम राम कृष्ण हरे जय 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 राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण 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 हरे हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे।
इकडे पुढे येण्याचा प्रयत्न करू नका. सर्व तरुण मंडळीला विनंती आहे, कमीत कमी खाली तरी बसा, उभे ना उभे नका राहू. सर्वांना दिसणार आहेत, खाली बसा दादा, खाली बसा. मी पहिलेच सांगितलं होतं इकडनं फक्त पत्रकार लोक बसतील, आता त्याला मला माझा विलाज नाही.
इकडनं महाराज येणार आहेत, कृपया जागा ठेवा. थोड्याच वेळामध्ये महाराज या ठिकाणी येतील, त्यामुळे त्यांना येण्याकरिता जागा ठेवा. मंडळींना विनंती आहे, इकडे पडद्याच्या मागून खूप लोक येत आहेत. मी तुम्हाला वारंवार सूचना करतो आहे की इकडे शॉर्ट सर्किटची त्या ठिकाणी घटना होण्याची शक्यता आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की एक कॉन्स्टेबल या ठिकाणी पाठवा. इकडे शॉर्ट सर्किट आहे, सर्व त्या ठिकाणी वायरिंग उघडी आहे. एखादा अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये असे वारंवार आम्ही तुम्हाला विनंती करतोय. तुम्ही सहकार्याची भूमिका ठेवा. इकडे ऑपरेटर लोकांकडे कोणीही येऊ नका. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, साहेब एखादे कॉन्स्टेबल इकडे पाठवा, कारण इकडे या ठिकाणी खूप गोंधळ होत आहे स्टेजच्या मागेच, आणि इथं स्टेजच्या बाजूचे लोक खाली बसा.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
साईडला वा, महाराजांची गाडी आलेली आहे.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर. ठेवले निरंतर मकर कुंडल कल्पती श्रवणी,
हॅलो, दोन मिनिटात महाराज पोहोचतील.
कल्पे कौस्तुभमणे विराजेत, कल्पे कौस्तुभ
बंगल्यापर्यंत महाराजांची गाडी आहे, तेव्हा सगळ्यांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे.
मणे.
कृपा करून माझी विनंती आहे इथं बसलेल्या मंडळीला, तुम्ही थोडस कृपा करून बाजूला सरका, गाडी डायरेक्ट स्टेजवर येईल. हे बरो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही उभं राहून ऐकू शकता, फक्त ही इथं कीर्तन व्यवस्था केलेली आहे बसायची. कृपा करून माझे हात जोडून आयोजक या नात्यानं तुम्हाला विनंती आहे. शंभर शंभर किलोमीटरहून कीर्तन ऐकायसाठी लोक आलेले आहेत. फक्त इथं कीर्तनकार लोकांची व्यवस्था बसायची केलेली आहे. माझी विनंती आहे तुम्हाला हात जोडून, नाहीतर तुम्हाला पाप लागेल बरं का. मी कळकळीनं बोलतोय. लिंबावर बसलेले हे बोला, हे लिंबावर बसलेले खाली उतरा. अबे खाली उतर, तू खाली पडला तर आम्हाला कलंक लागेल, उतर खाली. पोलीसला माझी विनंती आहे, त्यांच्या जवळ जा. कार्यक्रम शांततेत पार पाडणं हे आमच्या पुढे आव्हान आहे. एक मिनिट, म्हणून माझी तुमच्या सगळ्यांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करून दहाच्या पुढे एक मिनिटही कार्यक्रम चालणार नाही, तरी आम्ही त्यांना विनंती केली, ते पुढे पंधरा ते वीस मिनिट आपल्याला देतील. त्याच्यामुळे शांततेचं सहकार्य अपेक्षित आहे. चार चार वर्ष, सहा सहा वर्ष महाराजाची तारीख भेटत नाही, पण आम्ही त्यांच्या नित्य जवळचे असल्यामुळे मी गेल्या वर्षी सहा जानेवारीला ही तारीख घेतलेली आहे, वर्षही झालं नाही. नाही तर दहा लाख नाही वीस लाख दिले तरी तारीख भेटत नाही. अशी महाराष्ट्रातली एक कर्मठ हिंदुत्ववादी आमच्या वारकरी संप्रदायाची ती बुलंद तोफ आहे. आणि
पुढच्या वेळेस याच प्रांगणामध्ये शिवजयंतीला जर तारीख घ्यायची असेल आणि दरवर्षी जर महाराजांना पुसदला बोलवायचं असेल तर तुमच्या शांततेच्या सहकार्याची आम्हाला नितांत गरज आहे. आम्ही वर्ष झाला असे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जीवाचं रान करतो. मागच्या नऊ तारखेपासून मी घरी गेलो नाही. बरं, माझी आई मंडपात आली त्या दिवशीच मला भेटली. त्याच्यामुळे तुम्ही माझे आहेत आणि मी तुमचा आहे. आणि या सगळ्या वारकरी संप्रदायाच्या आमच्या महाराज मंडळीचे कष्ट आहेत, मा नारायण महाराजांचं मार्गदर्शन आहे आणि जी दान देणारी मंडळी आहे, ज्या लोकांनी पंक्ती दिल्या, ज्या लोकांनी यजमान पद घेतलं, कशाचंही सोंग जमते, पैशाचं जमत नाही. म्हणून पाचशे रुपयाची पावती घ्यायसाठी आम्हाला पाच दहा मिनिटं बोलावं लागते. म्हणून तुमच्या सगळ्यांचं अर्थसहाय्य आम्हाला अपेक्षित आहे. जाताना या धर्मयज्ञात समोर पावती आहे, डब्बा ठेवलेला आहे, त्याच्यात पाच रुपयापासून पाच हजारापर्यंत जसं जमल तसं हे यज्ञात कुंडात तुम्ही तुमची आहुती पैशाच्या रूपाने द्या. सीताराम बाबांनी वैराग्यमूर्ती सीताराम समाधी आहे बाजूला आणि त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपल्या समा इथे विठ्ठल महाराज किंकर आणि फार मोठी परंपरा या पुसद शहराला आध्यात्मिक लाभ आहे, ती परंपरा तुमच्यापर्यंत पोहोचावी. या तालुक्यात वारकरी संप्रदाय वाढावा या हेतूने आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 श्रीराम. तुम्हाला विनंती आहे, या आमच्या ऑपरेटर लोक तीन दिवस झाले झोपले नाही, त्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. महाराज पोहोचलेले आहेत, त्यांनी मला सांगितलं मी इथे येईपर्यंत रामकृष्ण हरी सुरू करू नका. फक्त एकच भाकर खाल्ली त्यांनी उभे उभी. दिवसाचे चार कार्यक्रम, नगरला सकाळी नऊ ते अकरा कार्यक्रम होता. कोणी हालचाल करू नका. जय श्रीराम,
श्रीराम.
जय जय श्रीराम,
हॅलो
जय श्रीराम. महाराजांसोबत फक्त आदरणीय शरद भाऊ मैन आणि श्री नारायण महाराज शिंदे, आमच्या सप्त्याचे मार्गदर्शक बबनराव पारख, संतोष महाराज, ही चार पाच मंडळी येतील. गर्दा करू नका, आवाज करू नका, शांत राहा. उभे असलेली मंडळी खाली बसा, ही इथे समोर असलेले खाली बसा कृपा करून. महाराज इथे येतील. लाईव्ह कॅमेरा जो आहे मीडियाचा, तो मीडियाचा कॅमेरा बंद करा. महाराज म्हणले कॅमेरा असेल तर मी बोलणार नाही, आम्हाला त्रास होईल. तुम्ही आमचेच आहेत, पत्रकार मंडळीचं नेहमी सहकार्य असतं. ते कॅमेऱ्यामुळे त्रास होतो. फक्त स्क्रीनचा कॅमेरा चालू असेल, मीडियाचा कॅमेरा बंद करा. महाराजांचं टाळ्या वाजवून स्वागत करा. जय श्रीराम.
जय जय श्रीराम. हिंदू धर्म की.
तुका म्हणे माझे सर्व तुका, तुका म्हणे माझे सर्व तुका. पाहिलं श्रीमुख आवडी, पाहिलं श्रीमुख आवडी, पाहिलं श्रीमुख.